राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय. आपल्या वैदिक परंपरेमध्ये किती सुंदर श्लोक लिहिलेले आहेत, अनेक प्रकारची इतकी सुंदर सुंदर विवरणं आलेली आहेत. ती सगळे आपण जर म्हणजे सकाळी उठल्यापासून कसं काय करावं दिवसभराचा सगळा उपक्रम त्यामध्ये आलेला आहे. आणि विशेषतः आपण गुरु आणि शिष्य म्हणतो, पण गुरु आणि शिष्य यांचं सुद्धा साधर्म्य किती असतं, किती प्रेम असतं दोघांचं एकमेकामध्ये. वास्तविक गुरु हा निराळा नसतो आणि शिष्य हा निराळा नसतो, दोन्ही एकच असतात, पण फक्त शरीराने निरनिराळे असतात. कळलं ना? म्हणून हे द्वैत जे आहे ना, द्वैत हे कसं आहे, हे केवळ ज्ञानप्रबोधनासाठी द्वैत निर्माण केलेलं आहे, वास्तविक अद्वैतच असतं. आता त्यामध्ये एक बघा, आपण नेहमी म्हणतो ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांति शांति शांति. काय प्रभूला प्रार्थना केली जाते बघा. हे प्रभो, आम्हा दोघांचे, दोघांचे म्हणजे कोणाचे, गुरु आणि शिष्य, रक्षण कर, रक्षण कर, आणि आम्हा दोघांचे पालन कर. कळलं ना? परिपालन, पालन करणं हे सुद्धा महत्वाचं आहे ना. पालन कर आणि आम्ही दोघांनी बरोबर राहून, सहनाववतु, बरोबर राहून सर्व प्रकारची शक्ती प्राप्ती करावी. आणि आम्ही केलेले अध्ययन, जे आम्ही दोघं जण अध्ययन करणार आहे, गुरु शिकवणार, शिष्य अध्ययन करणार, हे दोघांचं अध्ययनच झालं ना. कळलं ना? आणि विद्या ही देवी ही तेजस्वी हो, तेजस्वी नावधीतमस्तु, तेजस्वी हो, असं तेज निर्माण हो त्यामध्ये. आणि आम्हा दोघांनी परस्परांबद्दल द्वेष न करावा. काय होतं बघा, मजा अशी होते. कारण तिथे म्हटलंय ना, मा विद्विषावहै, म्हणजे एकमेकाबद्दल द्वेष भावनाच निर्माण होऊ नये. का? कारण काय होतं, अनेक प्रकारच्या संगतीमुळे आपल्यामध्ये कधी कुठला जीवाणू येऊन शिरेल ह्याचा पत्ता नसतो. म्हणून प्रार्थना करतानाच अशी प्रार्थना केली जाते बघा. पुन्हा आपण नेहमी म्हणतो बघा, शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. बघा, ह्या अग्नी दीपज्योतीला किती महत्व आहे बघा. अग्नी, अग्नी, अग्नी म्हणजे आपलाच भाऊ झाला ना, आपल्यामध्येच विराजमान झालेला आहे ना. कळलं ना? अग्नी आपल्यामध्येच विराजमान झालेला आहे पंचमहाभूतामधला. कळलं ना? मग आपण हे करताना, दिवा लावताना काय म्हणतो, शुभम करोती कल्याण.
म्हणजे प्रार्थना पण कशा केल्या जातात बघा. आणि कल्याणम आरोग्यम, हां कळलं ना. आणि धनसंपदा, कारण जीवन जगण्यासाठी धन तर पाहिजे, संपत्ती तर पाहिजेत, म्हणजे या सगळ्याची मागणी केली जाते बघा. म्हणजे प्रार्थनेमध्ये किती सामर्थ्य असतं. पुन्हा असंही म्हटलं जातं, शत्रुबुद्धी विनाशाय. आता शत्रुबुद्धी विनाशाय का म्हटलं? कारण बघा, हे रज आणि तमगुण आहेत ना, हे यांचं कार्य चाललेलंच असतं. आपल्याशी कधी कोण येऊन शत्रुत्व करेल ह्याचा आपल्याला स्वतःच पत्ता नसतो, काही कारण नसतं. कुणाच्या मनामध्ये कधी असूया निर्माण होईल, कधी द्वेष निर्माण होईल ह्याची आपल्याला कल्पना नसते. म्हणून आपण प्रार्थना करतानाच अशी प्रार्थना करायला लागलो, कळलं नाही? सगळं ऋषीमुनींनी केलेलं आहे की शत्रुबुद्धी विनाश आहे, कुणाच्या अंतःकरणामध्ये आपल्याबद्दल द्वेष भावनाच निर्माण होऊ नये. आणि ह्या अशा पद्धतीने ह्या अग्निदेवतेला प्रार्थना केली जाते, दीपाला प्रार्थना केली जाते. आपण अनेक दिवे लावतो बघा, सकाळ संध्याकाळ दीप लावतो आणि दीपज्योती, कळलं ना. आणि ह्याच्या संदर्भात अनेक प्रवचनातून मी वर्णन केलेलं आहे. पुन्हा आपणही असं म्हणतो, कळलं ना, दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना दीपो हरतु मे पापम दीपज्योती नमोस्तुते. बघा, दीपज्योतीला किती महत्व दिलं जातं, कळलं ना. आणि म्हणून आपण तिन्ही देखो, आणि सुदैवाने बघा आम्ही परंपराच ठेवलेली आहे. आमच्या घरामध्ये 24 तास दीपज्योती चालू असते, निरांजन हे चालूच असतं देवासमोर, कळलं ना. एक पद्धत आहे, कळलं ना, की त्यातून आपण शक्ती प्राप्त करतो, कळलं ना. आपण सूर्याला अर्घ्य देताना सुद्धा प्रार्थना करतो बघा, कळलं ना. म्हणजे सूर्यदेवतेकडून सुद्धा आपण मागतो की नाही, कारण हे कसं होतं, आपण एकदा हे सगुण साकार देह धारण केलं ना की या सगुण साकार देहाच्या माध्यमातून अनेक गोष्टींची पूजा अर्चा आपल्याला करावीच लागते आणि ती करणं आवश्यक असतं. कारण ह्या माध्यमातून कसं होतं, आपण त्या मनाचं अनुसंधान ठेवतो. लहान मुलांना पूर्ण आपण हे जेव्हा शिकवतो ना, त्यांचं सुद्धा सतत ते अनुसंधान राहतं. ज्ञान झालंय सगळ्यांना, पण त्या ज्ञानाचं फळ प्राप्त नाही होत. का? कारण हे अनेक प्रकारच्या म्हणजे विचित्र भावना आपल्या मनात असतात, कळलं ना. अनेक प्रकारची द्वेषभावना असतात, अनेक प्रकारचे संकल्प असतात, विकल्प असतात. ह्या सगळ्यांचं परिमार्जन जेव्हा होतं, कळलं ना, आपण म्हणतो ना चित्त सुचित करावे. आणि जेव्हा ह्या सगळ्या भावना मनातून निघून जातात तेव्हाच शुद्ध ज्ञान आपल्याला प्राप्त होतं, म्हणजे त्याची अनुभूती होते.
म्हटलं तर ना, परी ते फळे संप्रदाय उपासले असं म्हटलंय ना ज्ञानेश्वरांनी. ज्ञान झालंय पण त्याचं फळ कधी प्राप्त होतं? संप्रदायाच्या माध्यमातून जेव्हा आपण निधिध्यास करतो तेव्हा आपल्याला या सगळ्या गोष्टींचं शुद्ध फळ प्राप्त होतं. म्हणून सतत अनुसंधान तेच ठेवायचं. नारद मुनी बघा नारायण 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 करत त्रैलोक्यामध्ये फिरत असतात. का? कारण मनाला दुसरं काही नाहीच ना, नारायण नारायण नारायण. म्हणून मी सुद्धा म्हटलं बघा, आपण नेहमी एकच फॉर्मॅट ठेवायचं, कळलं ना? आत्मा आणि अनात्मा, मै आत्मा हूं, आणि हे संपूर्ण पंच अनात्मा आहेत. आता पंच अनात्मामध्ये काय आलं, कळलं ना? पजेशन, प्रोफेशन आणि परिवार आणि देह आणि बुद्धी, कळलं ना? माइंड, मन, बुद्धी, हा सगळा जो आहे, कळलं ना? तर ह्या अहंकार आणि ममकार निघूनच जायला पाहिजे. आणि हा निघून गेल्यानंतर शुद्ध आनंद आपण अनुभवू शकतो. जय Kadsiddha, जय Kadsiddha.